नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र म्हटलं की निर्भीड, महाराष्ट्र म्हटलं की धाडस, महाराष्ट्र म्हटलं की निडर आणि महाराष्ट्र म्हटलं की सगळ्यांच्या मदतीला धावून येणारा. असंच काहीसं आत्ता महाराष्ट्राच्या बाबतीत घडलंय. पंजाब पोलिसांचा एक फोन येतो काय आणि महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमधील पोलीस कामाला लागतात, सशस्त्र असणाऱ्या आरोपींच्या मुसक्या बांधतात आणि अत्यंत चित्तथरारक, चित्रपटालाही लाजवेल अशी घटना घडते. नेमकं काय घडलंय छत्रपती संभाजीनगरमध्ये पहाटेच्या वेळी, तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. असं पंजाब राज्याला हादरवून सोडणाऱ्या फिरोजपूर तिहेरी हत्याकांडातील 6 आरोपींना छत्रपती संभाजीनगरात शनिवारी दिनांक 7 सकाळी 6 वाजता अटक करण्यात आली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील सावंगी बोगद्यातून आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना ही कारवाई करण्यात आली. या हल्लेखोरांमध्ये नांदेड येथील एक रहिवासी वाहन चालक म्हणून कार्यरत असल्याचे पोलिसांनी सांगितले. विशेष म्हणजे सर्व आरोपी शस्त्रांनी सुसज्ज असताना केंद्रीय संस्था आणि छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांनी रात्रभर सुरू ठेवलेल्या या धाडसी मोहिमेनंतर आरोपींना पकडण्यात यश आल्याचं पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी सांगितलं. पंजाबमधील रवींद्र सिंग उर्फ रवी, सुखचैन सिंग, अक्षय कुमार, दलेर सिंग, गुरप्रीत सिंग, प्रिन्स अशी अटक झालेल्या 6 आरोपींची नावं आहेत. नेमकं घटना काय घडलेली होती तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक 3 दुपारी फिरोजपूरच्या गुरुद्वारा श्री अकालगड साहिबजवळ पीडितांची गाडी पोहोचताच आरोपींनी त्यांच्यावरती सुमारे 36 गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये 3 जण जागीच ठार झाले तर 2 जण जखमी झाले. त्यातील वधू जसप्रीत कौर या जागीच ठार झाल्या, तर त्यांचा चुलत भाऊ दिलदीप सिंग आणि आकाशदीप सिंग यांचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर जसप्रीतचा भाऊ अनमोल सिंग आणि अजून एक व्यक्ती हे सध्या रुग्णालयामध्ये अत्यंत सिरियस आहेत. यातील दिलदीप सिंग यांच्या आईनी चरणजीत सिंग कौर यांनी दिलेल्या माहितीनुसार 9 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. दिलदीप सिंग याच्यावरती ऑलरेडी हत्येचे गुन्हे दाखल आहेत. तर दिलदीप सिंग म्हणजेच उर्फ लाली कंबोज याच्यावरती हत्येचे 2 गुन्हे दाखल आहेत आणि नुकतीच त्याची जामिनावरती सुटका झालेली होती. विशेष म्हणजेच राष्ट्रीय तपास संस्था देखील या दिलदीप सिंग याची चौकशी करत असल्याचं आता समोर आलेलं आहे. या लोकांनी जेव्हा पंजाबमध्ये हा हत्याकांड घडवलं तेव्हा तिथून ते पळून नांदेडमध्ये आले व नांदेडमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी एक कार जिचा नंबर MH 26 AC 5599 ही कार भाड्याने घेतली व समृद्धी महामार्गाने ते नांदेडकडून मुंबईच्या दिशेने जात असल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांना मिळाली. खरं तर पहाटे 3 वाजता छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना एक फोन आला.
हा फोन आलेला होता पंजाब पोलिसांच्या अतिरिक्त महासंचालक प्रमोद बान यांच्याकडून. या फोनवरती प्रमोद बान यांचं जे वक्तव्य होतं ते थरथरणारं होतं आणि त्यामुळे ही घटना अत्यंत गंभीर आहे याचा अंदाज पोलीस आयुक्त पवार यांना आला आणि पंजाब टीमला येण्यासाठी वेळ लागणार होता, त्यामुळे आता यांना अटकेची जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागेल आणि याच गोष्टीमुळे क्षणाचाही विलंब न लावता पवार यांनी आपले पथकं तयार केले आणि आरोपींचा माग काढायला सुरुवात केली. आरोपी हे भरधाव वेगाने संभाजीनगरच्या सावंगी बोगद्याकडे येत असल्याची कुणकुण पोलिसांना मिळाली आणि त्या आधारे पहाटे 5:45 वाजेच्या सुमारास धाडसी योजना आखून गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे आणि MIDC CIDCO police ठाण्याचे निरीक्षक गजानन कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली 10 अधिकारी आणि सुमारे 40 कर्मचाऱ्यांसह QRT पथक तैनात करण्यात आले. सावंगी बोगद्यातून बाहेर निघतानाच बुलेटप्रूफ जॅकेटसह सज्ज असलेल्या धाडसी पोलिसांनी शस्त्रांनी सुसज्ज असलेल्या या आरोपींना तातडीने ताब्यात घेतलं. तर मित्रांनो, चित्रपटाला लाजवणारी ही स्टोरी होती छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांची आणि त्यामुळेच आता संभाजीनगरच्या पोलिसांवरती सगळीकडून कौतुकाचा वर्षाव होतोय. खरं तर आरोपींना पकडणं हे पोलिसांचं कर्तव्यच आहे, परंतु स्वतःचा जीव धोक्यात घालून सशस्त्र असणाऱ्या आरोपींचा माग काढून त्यांना योग्य वेळी पकडायचं आणि त्यांच्या मुसक्या आवळायच्या हे तसं कठीण काम. परंतु संभाजीनगरच्या पोलिसांनी पंजाब पोलिसांच्या फक्त एका फोनवर त्यांना अशक्य असलेलं काम शक्य करून दाखवलं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हालाही आपल्याला महाराष्ट्र पोलिसाचा जर अभिमान असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.